दुपारचे चार वाजले होते. मीरा गॅलरीत उभी राहून समोरच्या गजबजलेल्या रस्त्याकडे पाहत होती. गाड्यांची वर्दळ, शाळेतून घरी परतणारी मुलं, बाजूच्या पार्कमध्ये हसत खेळणारी माणसं, सगळं काही तिच्या नजरेसमोर होतं. पण तिच्या मनात मात्र निस्तब्ध शांतता होती. ती हलकेच आत वळली. तिच्या मोठ्या प्रशस्त घरात एक विचित्र शांतता पसरलेली होती. नवरा राजेश गेल्यापासून आणि मुलं उच्च शिक्षणासाठी परदेशी गेल्यावर ती पूर्णपणे एकटी पडली होती. सुरुवातीला हे एकटेपण तिला खूप त्रासदायक वाटलं, पण हळूहळू तेच आयुष्याचा भाग बनलं. ती स्वतःशीच बोलत म्हणाली, "हेच का माझं आयुष्य? रोज उठायचं, घरकाम करायचं, टीव्ही पाहायचा आणि परत झोपायचं." सकाळी उठल्यापासून तिच्या मनात हाच विचार येत होता. ज्या घरात कधी आनंदाने हशा उमटायचे, तिथे आता फक्त तिची सावली होती. आज अचानक तिचं मन भूतकाळात गेलं. ती आणि राजेश दोघेही कॉलेजपासून एकमेकांचे चांगले मित्र. लग्न झाल्यावर एकमेकांना साथ देत संसाराचा गाडा पुढे नेला. राजेशला अचानक आजाराने गाठलं आणि काही महिन्यांतच तो तिला सोडून गेला. त्यावेळी मुलंही कॉलेजमध्ये होती. तीही मोठी झाली आणि परदेशात जाऊन आपापली आयुष्य जगू लागली. "आई, तू इथे एकटीच राहून काय करणार? आमच्यासोबत चल," मुलांनी कित्येकदा सांगितलं, पण तिने नकार दिला. इथलंच घर, आठवणी हे सगळं सोडून जायची तिची तयारी नव्हती. दिवस पुढे जात राहिले, पण मनाचा एकटेपणा वाढत गेला. मुलं परदेशात व्यस्त, नातेवाईक आणि शेजारी आपापल्या आयुष्यात मग्न. सुरुवातीला मीरा पुस्तकांमध्ये रमायची, पण तीही सवय सुटली. नंतर तिला सोशल मीडियाची आवड निर्माण झाली, पण तिथेही फक्त इतर लोकांच्या आनंदी पोस्ट पाहून ती आणखीनच उदास व्हायची. मी आता कोणासाठी जगायचं? हा प्रश्न तिला दिवसेंदिवस अस्वस्थ करत होता. तिला समाजाकडून कायम वेगवेगळ्या प्रतिक्रिया ऐकायला मिळायच्या. "मीरा, एकटी बाईने असं राहणं बरं नाही. तू मुलांकडेच जावं. इथे एकटी काय करणार? काहीतरी समाजात मिसळ, नाहीतर आयुष्य कंटाळवाणं होईल." हे ऐकून ती अस्वस्थ व्हायची, पण पुढे काय करायचं याचीच तिला कल्पना नव्हती. त्या दिवशी सकाळी तिच्या मोबाईलवर एक कॉल आला. राधा. राधा तिची शाळेतील जिवलग मैत्रीण होती, पण लग्नानंतर दोघींचा संपर्क कमी झाला होता. काही महिन्यांपूर्वीच दोघी फेसबुकवर पुन्हा एकत्र आल्या होत्या, पण प्रत्यक्ष भेट व्हायची बाकी होती. "मीरा, उद्या भेटूया का? तुझ्या घराजवळच आलेय," राधानं उत्साहाने विचारलं. मीराच्या चेहऱ्यावर एक हलकं हसू उमटलं. कित्येक दिवसांनी कोणीतरी स्वतःहून भेटायला सुचवलं होतं. "हो, नक्की. किती दिवसांनी भेटतेय," मीरा म्हणाली. त्या रात्री ती खूप दिवसांनी वेगळ्या विचारात झोपली. उद्याचा दिवस नक्कीच वेगळा असणार होता.
मीरा सकाळी उठली तरीही तिच्या मनात एक वेगळीच उत्सुकता होती. कित्येक वर्षांनी कुणीतरी तिला भेटायला येणार होतं. तिच्या आयुष्यात आलेल्या शांततेला, उदासवाण्या सवयींना आज एका दिवसाचा ब्रेक मिळणार होता. राधा तिची लहानपणीची जिवलग मैत्रीण. दोघी लहानपणापासून अगदी घट्ट होत्या. शाळेच्या दिवसांपासून ते महाविद्यालयीन शिक्षण घेताना दोघींनीही एकमेकींसोबत कितीतरी आठवणी तयार केल्या होत्या. पण नंतर आयुष्याच्या प्रवाहात, संसाराच्या व्यापात त्या दूर गेल्या. आज पुन्हा ती भेटणार होती. मीराने स्वतःसाठी खास चहा बनवला आणि मनाशी विचार करत गॅलरीत जाऊन बसली. सकाळी दहा वाजता दरवाजाची बेल वाजली. मीरा उत्साहाने उभी राहिली. तिने दरवाजा उघडला. समोर राधा उभी होती. तशीच हसरी, उत्साही आणि आत्मविश्वासाने भरलेली. "मीरा!" राधाने तिला घट्ट मिठी मारली. "राधा, किती दिवसांनी भेटतेस गं!" मीराच्या डोळ्यांत नकळत आनंदाश्रू उभे राहिले. "हो ना, इतक्या वर्षांनी भेटतोय, पण वाटतच नाही की एवढं अंतर पडलंय. तसंही आपण सोशल मीडियावर भेटायचो, पण प्रत्यक्ष भेटीचं सुख काही वेगळंच असतं." दोघींच्या गप्पांना सुरुवात झाली. लहानपणीच्या आठवणी, कॉलेजमधले किस्से, लग्नानंतरचे अनुभव सगळं काही त्या मनमोकळेपणाने शेअर करत होत्या. "राधा, तू काय करतेस आता? " मीराने विचारलं. "मीरा, मी स्वतःचा व्यवसाय सुरू केलाय. छोटासा आहे, पण मजा येते काम करायला. कपड्यांच्या डिझायनिंगमध्ये मला लहानपणापासूनच आवड होती, म्हणूनच हा बिझनेस सुरू केला. आता चांगलीच प्रगती होतेय." राधाच्या बोलण्यातला आत्मविश्वास, तिच्या डोळ्यांत चमकणारा आनंद मीराला स्पष्ट जाणवत होता. "अरे वा, किती छान! पण हे सुरू करण्याचा विचार कसा आला? "लग्नानंतर काही वर्षं फक्त संसार आणि मुलं यातच गेली. पण नंतर लक्षात आलं की फक्त घर सांभाळून मन आनंदी राहणार नाही. माझं स्वतःचं काहीतरी हवं होतं. म्हणून मी थोडं शिकले, नवीन गोष्टी ट्राय केल्या आणि मग व्यवसाय सुरू केला." राधाच्या शब्दांनी मीराच्या मनात विचार सुरू झाले. मीही काहीतरी करू शकते का? हा विचार तिला स्वस्थ बसू देत नव्हता. "पण मीरा, तू काय करतेस? तू इतकी हुशार होतीस. तुझ्या किती वेगळ्या आवडी होत्या. तू त्या पुन्हा सुरू का करत नाहीस? " राधाने विचारलं. मीराने क्षणभर विचार केला. काय होतं तिचं वेगळेपण? लहानपणी तिला चित्रकलेची खूप आवड होती. वॉटरकलर, पेंटिंग, स्केचिंग, रंगसंगती यावर ती तासनतास काम करायची. कॉलेजमध्येही तिला अनेक स्पर्धांमध्ये पारितोषिकं मिळाली होती. पण लग्न झालं, संसार सुरू झाला, मुलं झाली आणि तिच्या कलेला ओळखणारं कोणीच नव्हतं. हळूहळू ती स्वतःही ते विसरत गेली. राधाने हसत विचारलं, "मीरा, तू चित्रकला का सोडलीस?" "नाही गं.
वेळच मिळाला नाही. आधी संसार, मग मुलं आणि आता एकटी आहे. पण जणू काही सवयच सुटलीये. सवय नाही, फक्त विसर पडलाय. तुला आठवतंय का, शाळेत आपण स्पर्धेत भाग घेतला होता आणि तुझं पेंटिंग पहिलं आलं होतं? मीरा हसली. हो गं, पण ते सगळं आता खूप मागे पडलंय. ते मागे नाही पडलं मीरा, तू ते मागे टाकलंय. आता ते पुन्हा उचलण्याची वेळ आलीये. राधाच्या शब्दांमध्ये ठामपणा होता. राधाच्या बोलण्याने मीरा विचारात पडली. ती खरंच आता काही करू शकते का? वयाच्या चाळीशीच्या उंबरठ्यावर नव्याने सुरुवात करणं शक्य आहे का? राधाने तिचा विचार वाचला. मीरा, वय हा फक्त एक आकडा असतो. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर आपण स्वतःसाठी काही करू शकत नाही का? स्वतःच्या मनाला उभारी देणं ही काही चूक नाही. मीरा गप्प बसली. राधाच्या शब्दांमध्ये खूप अर्थ होता. तिने आतल्या खोलीकडे पाहिलं, जिथे तिच्या जुन्या रंगीत रंगपेट्या अजूनही कपाटात बंद होत्या. पण सुरुवात कुठून करू? मीराने विचारलं. सुरुवात करण्यासाठी मोठं काही करायची गरज नाही. सध्या छोट्या गोष्टीपासून सुरू करू. उद्या एक चित्र काढ आणि मला दाखव. माझं चित्र काढायची सवय गेलीये राधा. मला जमेल की नाही हेच माहिती नाही. अगं, तू ती कधीच हरवलेली नाहीस, फक्त लपली आहेस. आता फक्त तिला पुन्हा बाहेर काढायचंय. त्या रात्री मीरा विचारात होती. खरंच, एवढं काही करूनही स्वतःसाठी काही करायचं राहिलंय का? तिने हळूच कपाट उघडलं आणि धूळ बसलेली रंगीत रंगपेटी बाहेर काढली. ती तशीच उघडून पाहिली आणि तिच्या मनात अनेक आठवणी दाटून आल्या. सकाळी उठून ती डायनिंग टेबलवर बसली. हातात ब्रश घेतला. पांढऱ्या कागदावर रंग उमटवला. राधाचं वाक्य तिच्या मनात घुमत होतं. सुरुवात छोटी असली तरी चालेल, पण महत्त्वाचं आहे सुरुवात होणं. आणि आज कित्येक वर्षांनी मीरा पुन्हा एका नव्या सुरुवातीच्या दिशेने पाऊल टाकत होती. मीराने ब्रश उचलून पांढऱ्या कागदावर पहिला रंग उमटवला आणि तिच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. हे तर मी आधी कित्येक वेळा केलं होतं, पण आता हात थोडा कापतोय. तिने स्वतःलाच समजावलं, हे नवं नाही, मी हे आधीही केलंय, फक्त परत सराव करायचा आहे. राधाच्या शब्दांनी तिला दिलासा दिला होता. सुरुवात छोटी असली तरी चालेल, पण महत्त्वाचं म्हणजे सुरुवात होणं. आणि तीच सुरुवात मीरा आज करत होती. मीरा सुरुवातीला थोडी संकोचली. इतक्या वर्षांनी ब्रश हातात घेताना काहीसं विचित्र वाटलं होतं.
जमेल का पूर्वीसारखं? छान काढता येईल का? असे विचार मनात येत होते. पण जेव्हा पहिल्या रंगाची छटा तिच्या कागदावर उमटवली, तेव्हा त्या विचारांपेक्षा तिचं लक्ष त्या रंगात जास्त गुंतलं. तिला आठवलं, शाळेत असताना तिला नेहमी सृष्टीचित्र काढायला आवडायचं. निळ्या आकाशात उडणारे पक्षी, हिरवीगार झाडं, पावसाळी वातावरण आणि त्यात असलेला रंगांचा खेळ. ती त्या आठवणींमध्ये रमली. हातात ब्रश फिरत राहिला आणि हळूहळू तिच्या कागदावर एक सुंदर चित्र आकार घेत होतं. दुपारी राधाचा फोन आला. "हॅलो मीरा, काय मग, काढलंस का चित्र?" मीरा गोंधळली. "दाखवायचंय का? अजून पूर्ण झालेलं नाही. चांगलंही वाटत नाही." राधाने तिच्या विचारांचा अंदाज घेतला. "अगं, परफेक्ट होण्याचा विचार नको. सुरुवात केलीस ना, हेच जास्त महत्त्वाचं आहे. मला फोटो पाठव." मीराने लाजत लाजत मोबाईलवर चित्राचा फोटो काढला आणि पाठवला. काही क्षणातच राधाचा कॉल परत आला. "मीरा, हे तर अप्रतिम आहे! अगं, इतक्या वर्षांनी काढलंस तरी तू इतकं सुंदर रंगसंगती साधली आहेस. खरंच. पण अजून सुधारायला हवंय ना?" "अर्थातच. पण त्यासाठी अजून सराव करायचाय. आणि मीरा, मला सांग, तुला हे करताना कसं वाटलं?" मीरा थोडा वेळ शांत होती. मग ती म्हणाली, "माझं मन कधी नव्हतं इतकं शांत वाटलं. जसं काही मी पुन्हा स्वतःला भेटले." राधाने हसत म्हटलं, "बस, हाच तो बदल. आता रोज एक चित्र काढायचं." त्या रात्री मीरा तिच्या खोलीत बसून विचार करत होती. खरंच, किती वर्षं झाली मी काहीतरी नवीन शिकायचा विचारच केला नाही. संसार, जबाबदाऱ्या आणि एकटेपणा या सगळ्यात मी स्वतःला कुठेतरी हरवून बसले होते. तिने लॅपटॉप उघडला आणि यूट्यूबवर वॉटरकलर पेंटिंग टेक्निक्स शोधलं. कितीतरी ट्युटोरियल्स समोर आल्या. तिने काही व्हिडिओज बघायला सुरुवात केली. त्या रात्री तिला खूप वेळाने एक सकारात्मक, वेगळीच ऊर्जा जाणवली. मीही काहीतरी नवीन शिकू शकते, काहीतरी वेगळं करू शकते. पुढच्या काही दिवसांतच मीरा रोज एक चित्र काढू लागली. सुरुवातीला हात आखडता घेत होता, पण हळूहळू ती अधिक आत्मविश्वासाने रंग भरू लागली. एक दिवस तिने धाडस केलं आणि आपल्या जुन्या ओळखीच्या एका कुटुंबीयांना तिची चित्रं दाखवली. "छान आहे गं, पण याचा उपयोग काय?" त्या व्यक्तीच्या शब्दांनी तिचा उत्साह जरा कमी झाला. "उपयोग? स्वतःच्या आनंदासाठी काहीतरी करणं, यात उपयोग शोधायची गरज आहे का?" मीरा विचार करत होती. ती थोडीशी खट्टू झाली. पण लगेच तिला राधाची आठवण आली. "सगळे तुझ्या गोष्टींना पाठिंबा देणार नाहीत, पण तू स्वतःला पाठिंबा दिलास ना, तर बाकी काहीही महत्त्वाचं नाही. मीराने स्वतःला सावरलं. ती आता कुणाच्या मतावर अवलंबून राहणार नव्हती. राधाने मीराला एक दिवस फोन केला. "मीरा, आपल्या शहरात एक आर्ट एक्झिबिशन आहे. नवीन कलाकारांसाठी एक सेक्शन आहे. तुझी चित्रं पाठवायची का?" "काय? मी? अजून सुरुवातच केली आहे. लोक हसतील माझ्यावर." "अगं, तुझ्या कलेला कुणीही हसणार नाही. तुझा आत्मविश्वासच तुझी खरी ताकद आहे. मला वाटतं, तुझी कला कुणालातरी नक्कीच प्रेरणा देईल." मीरा द्विधा मनस्थितीत होती. खरंच मी तयार आहे का? पण मग तिने स्वतःलाच विचारलं, नाही पाठवलं तर पुढे जाणार कसं? ती रात्री उशिरापर्यंत बसून तिची चित्रं नीट पाहत राहिली. कुठलं पाठवावं? कुठलं सर्वात जास्त आवडेल लोकांना? दुसऱ्या दिवशी मीराने हिंमत केली. तिने तिच्या दोन आवडत्या पेंटिंग्स निवडल्या आणि एक्झिबिशनसाठी पाठवल्या. "हे बघ, मी पाठवलं," तिने राधाला फोनवर सांगितलं. "अरे वा! हा माझा मित्र आहे ना, जो स्वतःला नवी ओळख देतोय." मीराने हसून फोन ठेवला. आज ती पहिल्यांदा स्वतःसाठी काहीतरी मोठं करत होती. ही होती तिच्या नव्या सुरुवातीची खरी पहिली पायरी. मीराच्या मनात संमिश्र भावना होत्या. माझी चित्रं लोकांना आवडतील का? लोक काय म्हणतील? या विचारांनी तिच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. पण आता ती मागे फिरणार नव्हती. एक्झिबिशनसाठी तिच्या दोन चित्रांची निवड झाल्याचा मेल आला आणि तिला आश्चर्याचा धक्का बसला. माझी चित्रं निवडली गेली? तिने लगेच राधाला फोन केला. "राधा, माझ्या चित्रांची निवड झाली. मला अजूनही विश्वास बसत नाही." राधा हसली. "मीरा, हे तर फक्त सुरुवात आहे. तुझ्यात खूप मोठं काहीतरी करण्याची क्षमता आहे." एक्झिबिशनमध्ये सहभागी होण्यासाठी तिला काही औपचारिकता पूर्ण करायच्या होत्या. तिने फॉर्म भरला, आवश्यक शुल्क भरलं आणि तिच्या चित्रांना व्यवस्थित फ्रेम करून तयार ठेवलं. हे काहीतरी वेगळं आहे. मी कधी विचारही केला नव्हता की माझी चित्रं लोकांसमोर प्रदर्शित होतील. प्रदर्शनाच्या दिवशी मीरा खूपच उत्साहित आणि तितकीच घाबरलेली होती. मोठ्या हॉलमध्ये विविध कलाकारांची चित्रं लावलेली होती. काही अनुभवी चित्रकार, काही नवखे आणि त्यात मीरा, जिला नुकतीच स्वतःची ओळख सापडली होती. तिने डोळ्यांनी संपूर्ण हॉल पाहिला. मी यातली कुठे बसते? हा प्रश्न अजूनही तिच्या मनात होता. राधाने तिचा हात पकडला. "मीरा, तू इथे एक कलाकार म्हणून आली आहेस. तुला तुझ्या कलेवर विश्वास ठेवायचा आहे." मीरा तिच्या चित्रांसमोर उभी राहिली. काही लोक येऊन तिच्या चित्रांकडे पाहत होते. काहींनी तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. "ही चित्रं तुम्ही काढली आहेत?" एका मध्यमवयीन महिलेने विचारलं. "हो, मीराने थोडं संकोचून उत्तर दिलं. "खूप सुंदर आहेत. यात शांतता आहे, मनाला सावरण्याची ताकद आहे," त्या महिलेने कौतुकाने म्हटलं. मीराच्या डोळ्यांत आनंदाचे अश्रू आले. तिला कळलं, ही केवळ चित्रं नाहीत, ही माझ्या भावनांची अभिव्यक्ती आहे आणि ही भावना लोकांपर्यंत पोहोचतेय. थोड्या वेळाने एक गृहस्थ मीराच्या चित्रासमोर उभे राहिले. "हे चित्र फार सुंदर आहे. मी हे विकत घ्यायला इच्छुक आहे," त्यांनी सांगितलं. मीराला काही क्षण काही सुचलंच नाही. माझं चित्र कोणी विकत घ्यायला इच्छुक आहे? तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच असं घडत होतं. तिने कधीही विचार केला नव्हता की तिच्या कलेला असा प्रतिसाद मिळेल. "तुमच्या कलेला मूल्य आहे. कृपया मला हे चित्र विका," त्यांनी आग्रह केला. मीरा गोंधळली. "मी याला काय किंमत लावू? " राधाने हलकेच तिच्या कानात म्हटलं. "मीरा, तुझ्या मेहनतीला योग्य किंमत मिळू दे. कमी किंमत लावू नकोस." मीराने योग्य किंमत सांगितली आणि त्या गृहस्थांनी ते आनंदाने मान्य केलं. पहिल्यांदाच तिने तिच्या मेहनतीचा प्रत्यक्ष मोबदला मिळवला होता. त्या रात्री मीरा खूप वेळ विचार करत बसली. आज माझी कला ओळखली गेली. लोकांना ती आवडली. मला हाच मार्ग पुढे न्यायचा आहे. तिने एका डायरीत लिहिलं, आजपासून मी केवळ गृहिणी नाही, एक कलाकार आहे. राधाने तिला एक नवीन संधी दिली. "मीरा, मी एका आर्ट गॅलरीच्या ओळखीच्या व्यक्तीशी बोलले. ते नवीन कलाकारांना संधी देतात. तुझं काम बघून ते तुझ्या प्रदर्शनासाठी मदत करू शकतात." मीरा अवाक झाली. "खरंच? मी या सगळ्यासाठी तयार आहे का? "तू तयार आहेस मीरा. तुझा आत्मविश्वासच तुझी खरी ताकद आहे." मीराने पहिल्यांदाच स्वतःकडे आत्मविश्वासाने पाहिलं. हो, आता मी मागे फिरणार नाही. ती एक पाऊल पुढे टाकत होती, नव्या सुरुवातीच्या दिशेने. पहिलं प्रदर्शन यशस्वी झालं. पहिलं चित्र विकलं गेलं आणि मीराच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली होती. पण ही फक्त सुरुवात होती. आता तिला या प्रवासाला आणखी उंचीवर न्यायचं होतं. मीराने एका मोठ्या गॅलरीमध्ये तिच्या चित्राचं प्रदर्शन भरवण्याचा निर्णय घेतला. राधाने तिला मदतीसाठी काही ओळखीचे लोक भेटायला लावले. "मीरा, आता तुला एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे. तुझ्या कलेला एका ब्रँडसारखं उभं करायचं आहे," राधाने तिला मार्गदर्शन केलं. मीरा थोडी घाबरली होती. हे शक्य आहे का? "हो, जर तू मनापासून प्रयत्न केलेस तर काहीही शक्य आहे." तिने पुन्हा कॅनव्हास आणि ब्रश उचलला आणि दिवसरात्र मेहनत करून नवीन चित्र काढायला सुरुवात केली. प्रत्येक चित्र तिच्या आयुष्यातील एका प्रवासाचं प्रतीक होतं. कधी संघर्ष, कधी आनंद, तर कधी नव्याने उभं राहण्याची जिद्द.
राधाने मीराला एक महत्त्वाचा सल्ला दिला. "मीरा, तुझ्या कलेला लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर तुला सोशल मीडियाचा उपयोग करावा लागेल. एक आर्टिस्ट म्हणून तुझी ओळख वाढवायची असेल तर फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या प्लॅटफॉर्मवर सक्रिय राहा." मीरा तशी तंत्रज्ञानाशी फारशी परिचित नव्हती, पण तिने शिकायचं ठरवलं. तिने हळूहळू तिच्या चित्रांचे फोटो सोशल मीडियावर टाकायला सुरुवात केली. तिला मिळणाऱ्या प्रतिसादामुळे ती भारावून गेली. काही लोक तिला चित्रांसाठी विचारणा करू लागले. काहींनी तिच्या शैलीचं कौतुक केलं. "तू खूप सुंदर काम करतेस. तुझ्या चित्रांमध्ये एक वेगळाच स्पर्श आहे," एका प्रसिद्ध आर्ट ब्लॉगरने तिच्या पेजवर कमेंट केली. ही गोष्ट मीरासाठी खूप मोठी होती. आता मीराने ठरवलं, स्वतःचं प्रदर्शन भरवायचं. तिच्या मेहनतीने आणि राधाच्या मार्गदर्शनाने तिला काही प्रायोजक मिळाले. एका मोठ्या आर्ट गॅलरीमध्ये तिच्या चित्राचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. "मीरा, आता हे तुझं प्रदर्शन आहे. ही तुझ्या मेहनतीची कमाई आहे," राधाने आनंदाने तिला मिठी मारली. प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी एक प्रतिष्ठित चित्रकार बोलावण्यात आला. मीरासाठी हा मोठा सन्मान होता. तिची चित्रं पाहण्यासाठी अनेक लोक आले. काही जण तिच्याशी संवाद साधू लागले. "तुमच्या चित्रांमध्ये एका संघर्षाची कथा आहे. हे खूप प्रेरणादायी आहे," एका महिलेने सांगितलं. या प्रदर्शनामुळे मीराला खूप प्रसिद्धी मिळाली. तिने ठरवलं की ती केवळ चित्रकार म्हणून नव्हे, तर एक प्रेरणादायी वक्ता म्हणूनही लोकांसमोर जाईल. एका संस्थेने तिला आमंत्रित केलं, जिथे तिने आपली कहाणी लोकांसमोर मांडली. "मीरा मॅडम, तुम्ही खूप मोठ्या संघर्षातून यश मिळवलं आहे. तुम्ही आम्हाला काय सल्ला द्याल?" एका तरुणीनं विचारलं. मीराने हसत उत्तर दिलं, "स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या क्षमतेवर आणि मेहनतीवर विश्वास ठेवा. जग काहीही म्हणो, तुमच्या ध्येयाच्या दिशेने प्रामाणिकपणे पुढे जा. यश तुमच्या मागे येईल." त्या रात्री मीरा गॅलरीत उभी होती. ती तिच्या चित्रांकडे पाहत होती. पूर्वी ही मी होती, संशय, भीती आणि एकटेपणाने ग्रासलेली. पण आता मी एक स्वतंत्र कलाकार आहे. मी माझ्या मेहनतीने स्वतःसाठी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. राधाने तिच्याकडे पाहिलं आणि समाधानाने हसली. "मीरा, तुझ्या यशाचा हा फक्त सुरुवात आहे. आता तुझ्या प्रवासाला खरं महत्त्व मिळालं आहे." मीराने एक दीर्घ श्वास घेतला. आता मी पूर्णपणे बदललेली होती. ती एक नवीन प्रवासाला निघाली होती, स्वतःच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी, स्वतःच्या अस्तित्वाला नव्या उंचीवर नेण्यासाठी. चाळीशीनंतरही मीरा तिची नवीन सुरुवात करते. स्वप्न पाहायला आणि पूर्ण करायला वयाचं बंधन नसतं. त्यामुळे स्वतःला कमी लेखू नये. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तर स्वतःवर विश्वास ठेवल्यास नव्याने सुरुवात करता येते आणि यश मिळवता येतं.